बेदरकार कार चालकानं कुत्रीचा जीव घेतल्याची घटना Kalyan शहरात घडली आहे. Kalyan च्या उच्चभ्रू परिसरात खडकपाडा भागातल्या कस्तुरी पार्क संकुलात ही घटना घडली आहे. 21 मार्चची ही सकाळी ह्या इमारतीत राहणाऱ्या एका तरुणीला तिच्या ऑफिसची गाडी घरी सोडण्यासाठी आली होती आणि त्यावेळी परत जाताना चालक रमेश जाधव यानं बेदरकारपणे गाडी चालवून रस्त्यात बसलेल्या कुत्रीला गंभीर जखमी केलं. गाडी घेऊन तो तिथून पळून गेला. ही सगळी घटना सोसायटीच्या आवारातल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे कैद झाली. त्यानंतर गंभीर जखमी झालेल्या कुत्रीला वाचवण्यासाठी सोसायटीमधल्या शाळकरी आणि कॉलेज विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आवाहन करून कुत्रीच्या उपचारासाठी 12,000 रुपये जमा केले. यातून जखमी कुत्रीवर मुंबईच्या रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान ह्या कुत्रीचा मृत्यू झाला.
आम्ही डॉगला गेल्या 12 वर्षापासून आम्ही सांभाळत होतो. हे असं झालं त्याच्यानंतर आम्ही इमिडिएटली तिला पॉज मुरबाडमध्ये आम्ही ॲडमिट वगैरे केलं. आम्ही स्टुडंट्स आहोत सगळे, आम्ही बिल्डिंगचे छोटे छोटे मुलं आहोत. आम्ही त्यांनी क्राऊड फंडिंग केलं. आम्ही सगळ्या बिल्डिंगमध्ये आम्ही एक एक पोस्टर लावले आणि फेसबुक, व्हॉट्सॲप आणि सगळ्या ठिकाणी आम्ही त्याचा प्रचार केला. खूप चांगला रिस्पॉन्स आला.